नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर दुपारी ते रात्री वाजेपर्यंत श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता कोर्टगल्ली महादेव मंदिर शेजारी पारनेर तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचे गृहउपयोगी साहित्य आणि बांधकाम मजूर साहित्य पेटी वितरण करण्यात आलं सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माननीय किसन शिंदे भाजप जिल्हा अहमदनगर कार्यकारिणी सदस्य अतुल माने पारनेर तालुका अध्यक्ष भाजप नितीन परांडवाल सावता सेना प्रदेश अध्यक्ष भरत असवार श्रमिक कामगार संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष पत्रकार फैयाजी नामदार वितरण करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती बाळासाहेब चातकर यावेळी प्रमुख उपस्थिती बाळासाहेब चातर उपाध्यक्ष श्रमिक कल्याण कामगार संघटना पारनेर तालुका आणि ता त्या डेंगळे महिला आघाडी श्रमिक कल्याण संघटना पारनेर तालुका अध्यक्ष आणि इतर सर्व महिला आघाडीच्या उपस्थित होत्या सदर कार्यक्रमाचे सदर कार्यालयाचं स्थलांतर करण्यात आलंय श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी शिंदे आज या ठिकाणी पारनेर तालुक्याच्या ठिकाणी कोर्टाच्या समोर महादेव मंदिरा शेजारी कोर्ट गल्ली संपर्क कार्यालय गेले अनेक दिवसापासून म्हणजे सहा सात महिन्यापासून संपर्क कार्यालय आपलं पार्लरमध्ये होतं तिथं जागा अपुरी पडल्यामुळे काही कमतरता भासल्यामुळे इथं नवीन शेफ्टिंग केलं व त्याचं आज उद्घाटन केलं त्या उद्घाटनप्रसंगी जे काही माझ्या ऑफिसला नोंदी आहेत किंवा ज्यांनी माझ्याकडे भांड्याचे घरेलू वस्तूंचे फॉर्म भरले आहेत त्या लाभार्थ्यांना ला आज अकरा लोक आहेत एक जण पेटी मिळालेली आहे कामाचे साहित्य व सर्वांना घर ग्रह उपयोगी वस्तू मिळाल्या आहेत तर यानंतर मी असेच सदैव प्रयत्न करीत राहील व पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला न्याय द्यायचं काम करीत व प्रत्येकाला असेच वेळोवेळी मदत करीत राहील असेच पूर्ण महाराष्ट्र श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने व सगळे आमचे बॉलडीचे संस्थापक अध्यक्ष रवीदा ढेपे सुनील अवचरमल मज्जद पटेल ज्ञानेश्वर ढेपे असे अनेक काही पदस्थ व पूर्ण महाराष्ट्रातले कार्यकारणी बॉलडी यांच्या वतीने मी सर्व कामगारांचे आभार मानतो व श्रमिक कामगारांना लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र संगीता मनोहर यांनी तानाजी शिंदे यां, यांच्याकडून आम्हाला वेगळी वस्तू काहीतरी भेटल्या असताना कामगार कामगार नोंदणी आम्ही त्यांचे आभारी मानतो धन्यवाद कल्याण कामगार संघटनेचे अध्यक्ष तथा उपाध्यक्ष तानाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे गोरगरीब कष्टकरी कामगार यांच्यासाठी लढा देण्यासाठी या ठिकाणी आज संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे या सर्व गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी लढा देणारे आमचे मित्र कानाजी शिंदे या ठिकाणी या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज या ठिकाणी साहित्य वाटपाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे तरी सर्व लाभार्थी बंधू भगिनींना माझ्या भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने सर्वांना शुभेच्छा तसेच आमच्यासमवेत आलेले अतुलजी माने पारनेर तालुका उपाध्यक्ष भाजपचे आणि महाराष्ट्र सावता सेनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य नितीनजी परंडवाल या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व बंधू भगिनी आपण सर्वांना या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आणि साहित्य वाटपाचा आपला सर्वांना लाभ होत आहे आणि तानाजी शिंदे यांच्या प्रयत्नाने हा आपला साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे तरी सर्वांना पुढील तसंच तानाजी शिंदे यांना पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा आपल्याकडून असंच गोरगरीब कष्टकरी आणि कामगार जनतेचं आपल्याकडून या लढ्यासाठी अतिशय प्रयत्न होत आणि त्या आपल्या मार्गदर्शनाखाली गोरगरिबांना लाभ हो आणि त्यांच्या अन्य अत्याचार कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर होणार नाही याची आपला आपल्याकडून त्यांचं निर्वा निवारण व्हावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि वेळोवेळी आपली मदत होईल आणि आम्ही आपल्यास मदत करू ही स सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद